नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी किंवा सकाळी उठायला उशीर झाला तर नाश्त्याला काय बनवायचं, सर्वांच्या मनामध्ये पडणारा एकच प्रश्न. तर आज मी तुम्हाला इडली आणि ढोकळ्यापेक्षा जास्त मऊ, हलका फुल, जाळीदार नाश्ता बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा मुगापासून. हिरवे मूग घेतलेले आहेत दोनशे ग्राम. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचा आहे. तुम्ही ह्या मुगाजागी छिलतीवाली मूगडाळ वापरलं तरी चालेल किंवा पिवळी मूगडाळ वापरलं तरी चालेल, पण हे मूग वापरलं की खाण्यासाठी भरपूरच पौष्टिक होतात. शिवाय चवीला इतके भन्नाट लागतात, तुम्ही ढोकळा इडली खाणं सोडून टाकणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. धुण्या अगोदर एक वेळा ह्याला निवडून घ्या, म्हणजे ह्याच्यामध्ये लहान लहान बारीक बारीक खडे असतात, त्याच रंगाचे असतात, ते माहीतच पडत नाही, म्हणून निवडून घ्यायचं एकदा, मग ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामधला कचरा बिचरा सर्व निघून जायला पाहिजे. अगोदर दोन ते तीन वेळा मी याला धुवून घेतो. हिरवे मूग चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला तासनतास भिजत ठेवायची काहीच गरज नाही. काय करायचं, कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि बुडेल इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत झाकण लावून चांगल्या प्रकारे भिजू द्यायचं आहे. जास्त वेळ भिजत ठेवायची काहीच गरज नाही. पंचवीस ते तीस मिनिटं मी याला भिजत ठेवणार. तर मंडळी, आपण झटपट पाच मिनिटामध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, चार लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. एक ते दोन मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे चार ते पाच बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. तर पूर्ण जिन्नस मी एक तीन ते चार मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास वन फोर कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व दोन ते तीन दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त एक चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही. एकदम झटपट चटणी. चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्ता सुद्धा बनवून घेऊ. वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे मूग चांगल्या प्रकारे भिजले आहेत की नाही. पाहू शकता मूग मस्तपैकी भिजलेले आहेत आणि थोडंसं प्रमाण वाढलं सुद्धा आहे. भिजल्यानंतर मुगाचं प्रमाण वाढतं म्हणजे ते दुपटीने फुलतात. आता ह्याच्यामधलं आपल्याला पाणी वेगळं करून टाकायचं आहे. मुगामधलं पाणी वेगळं करून टाकलं की पूर्ण मूग आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. लहान भांडं घेऊ नका, शक्य असेल तर मोठंच भांडं घ्या. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन लहान तुकडे आलं व तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे. आता याला अगोदर आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मगच याच्यामध्ये दोन किंवा तीन चमचे पाणी वापरायचं आहे, कारण की आपल्याला ह्याचं बॅटर घट्ट बनवायचं आहे, पातळ बनवायचं नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. चला तर मी याला आता एकदम बारीक आणि घट्ट वाटून घेतो. मूग वाटून घेतल्यावर ह्याचं बॅटर आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढायचं आहे आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट पाहिजे. मी याच्यामध्ये फक्त तीन ते चार चमचे पाणी मिक्स केलं होतं. अगोदर बारीक वाटून घेतलं मग पाणी मिक्स करायचं आहे, म्हणजे व्यवस्थितपणे वाटलं जातं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच ज्या वाटीने मी मूग मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा वापरत आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रव्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्या. म्हणजेच की दोनशे ग्राम मूग घेतलेला आहे तर शंभर ग्राम आपल्याला रवा पाहिजे आणि त्याच वाटीने शंभर ग्राम दही घेत आहे, म्हणजेच की अर्धी वाटी दही. दही जास्त आंबट असेल तर चार ते पाच चमचे तुम्ही दही वापरू शकता. मी दही जास्त आंबट नाही घेतलेली आहे, एकदम फ्रेश दही आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला खंगाळून घ्या. चिटकलेलं बॅटर संपूर्ण बाहेर येईल. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचं आहे. अगोदर अगोदर जास्त पाणी वापरायचं नाही. अगोदर आपण पाहूया ह्याची कन्सिस्टन्सी योग्य होते की नाही. म्हणजे आपल्याला मीडियम थिकमध्ये बॅटर पाहिजे, जास्त घट्ट सुद्धा नाही पाहिजे, जास्त पातळ सुद्धा नाही पाहिजे. मीडियम थिक बॅटर पाहिजे. जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो ना तसंच बॅटर पाहिजे. पण अगोदर ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला कळेल पाण्याचं प्रमाण किती लागेल. अजून थोडंसं पाणी लागणार आहे याच्यामध्ये. पुन्हा याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकतो, पाव वाटी पाणी टाकतो आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करतो. मंडळी, तुम्ही ह्या नाश्त्याची तयारी एक दिवस आधी केला तरी चालेल, म्हणजेच की रात्री तुम्ही झोपताना मुगाला भिजत ठेवलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे सकाळी वेळ असेल उठल्यानंतर तीन तास कोमट पाण्यामध्ये या मुगाला भिजत ठेवला तरी चालेल, सहा ते सात तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवला तरी चालेल. आणि हो, गरम पाण्यामध्ये वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत मूग चांगल्या प्रकारे भिजले नसतील, थोडेसे कडक असतील तर पुन्हा दहा पंधरा मिनिटं त्याला गरम पाण्यामध्येच ठेवायचं आहे, म्हणजे तुमचा वेळ वाचेल आणि झटपट हा नाश्ता तयार सुद्धा होईल. आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट आहे. आणखीन थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. पाव वाटी आणखीन पाणी टाकूया आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे.
आणि तीन ते चार मिनिटापर्यंत एका बाजूने ह्या बॅटरला फेटून सुद्धा घ्यायचं आहे. फेटल्यानं काय होणार, बॅटरमध्ये हवा भरली जाते, मग नाश्त्याला मस्त जाळी पडते आणि एकदम हलका फुल मऊ होतो. म्हणून एकदा ह्या बॅटरला चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घ्यायचं आहे पाणी मिक्स करत करत. तीन ते चार मिनिटं एका बाजूने ह्याला चांगल्या प्रकारे फेटल्यानंतर बॅटर एकदम मस्त हलकं फुल झालेला आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता इतकी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आता आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे. रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे म्हणून आपण झाकण लावूया, जेणेकरून दहा मिनिटापर्यंत रवा मस्तपैकी फुलेल. आता जोपर्यंत बॅटर सेट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. असं प्लेटमध्ये अर्धा ते पाव चमचा तेल घ्यायचा आहे आणि अशी काटवाली प्लेट पाहिजे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण नाश्ता वाफवू शकतो. असा अगोदर तयारी करून घेतली की नाश्ता बनवायला वेळ लागत नाही. चांगल्या प्रकारे तेलने ग्रीस करा. अशी मोठी प्लेट नसेल तर दोन लहान प्लेट घेतलं तरी चालेल किंवा केक ट्रे घेतलं तरी चालेल. आता इथे हा नाश्ता वाफवण्यासाठी गॅसवर मोठीशी नॉनस्टिक कढाई ठेवलेली आहे. तुम्ही वाटलं तर कोणतंही मोठं भांडं ठेवलं तरी चालेल. यामध्ये किमान दोन कप तरी पाणी आपल्याला घ्यायचंच आहे आणि झाकण लावायचं आहे. पाणी लवकरात लवकर गरम होईल. गॅसला मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर करून पाणी गरम करून घ्या. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे बॅटरमध्ये. दोन ते तीन चमचे पाणी वापरावं लागेल, पण त्या अगोदर आपल्याला इथे आणखीन एक साहित्य वापरायचं आहे जेणेकरून हा नाश्ता मधून एकदम मऊ होईल. ते म्हणजे आहे एक ते दीड चमचा इथे रिफाईंड तेल वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे या तेलाला ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकाच मिनिटापर्यंत पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तेल वापरल्यामुळे हा नाश्ता मधून एकदम मऊ होतो, शिवाय खाताना कोरडा सुद्धा लागणार नाही. एकाच मिनिटापर्यंत ह्याला हलक्या हाताने फेटून घेतलेला आहे आणि तेल सुद्धा चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता हा नाश्ता एकदम टम्म फुगण्यासाठी आणि मधून जाळी पडण्यासाठी इथे आपल्याला सोडा न वापरता एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि वरतून इथे एक चमचा तेल वापरायचा आहे, सॉरी पाणी वापरायचं आहे, तेल बोललो मी. आणि हलक्या हाताने पुन्हा तीस ते चाळीस सेकंदापर्यंत एकजीव करून घ्यायचा आहे असं ढवळून. आणि पाहू शकता इनो ह्या बॅटरमध्ये मस्तपैकी एकजीव झालेला आहे आणि बॅटर ही मस्तपैकी फुगलेला आहे. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहून घ्या, अशी पाहिजे, ना घट्ट ना पातळ. आता प्लेटमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे, अर्ध्या प्रमाणामध्ये काढायचं आहे आणि अर्ध बॅटर दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतो. आता ह्या प्लेटला थोडंसं टॅप करूया, म्हणजे बॅटर चांगल्या प्रकारे ह्या प्लेटमध्ये पसरेल सुद्धा. इथे पाणी सुद्धा गरम झालेलं आहे आणि असं रिंग स्टँड ठेवायचं आहे किंवा एखादी वाटी ठेवलं तरी चालेल, मधोमध ठेवायचं आहे. पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायची आहे अगोदर, मगच आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. सेंटरला ठेवा एकदम. झाकण लावण्या अगोदर ह्याच्यावर आपल्याला थोडीशी अशी लाल तिखट पसरून घ्यायचं आहे पूर्ण. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. दहा ते बारा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटं झालेले झाकण काढू आणि एकदा चेक करायचं आहे नाश्ता चांगल्या प्रकारे स्टीम झालेला आहे की नाही. फुगला तर एकदम मस्त आहे, थोडंसं कच्चं राहिलं असेल तर आणखीन पाच मिनिटं ठेवू शकता. पाहू शकता जरा सुद्धा बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे मस्तपैकी हे स्टीम झालेलं आहे. आता ह्या प्लेटला काढतो आणि दुसरी प्लेट सुद्धा मी तयार करून ठेवलेली आहे, ती प्लेट ह्याच्यामध्ये ठेवून दहा मिनिटं त्याला सुद्धा स्टीम करून घेतो.
नाश्त्याला वरतून फोडणी देण्यासाठी इथे पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि सोबतच एक लहान चमचा मोहरी आणि मोहरीला चांगल्या प्रकारे चटकू द्यायचा आहे, जेणेकरून मोहरीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. मोहरी चटकायला लागली की अर्धा ते एक चमचा जिरे वापरायचे आहेत आणि सोबतच दोन चमचे सफेद तीळ आणि काही सेकंदच आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे, जेणेकरून या सर्व जिन्नसांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि गॅस बंद करायचा आहे. तर मंडळी, असं काही सेकंद आपल्याला ह्याला परतून घेतलं की ह्यांचा कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि गॅस बंदच ठेवायचा आहे, कारण की तेल जास्त प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे. शेवटी थोडेसे कढीपत्ता याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा याला असं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही कढीपत्त्याच्या जागी हिरव्या मिरच्या वापरल्या तरी काही हरकत नाही किंवा लाल मिरच्या वापरल्या तरी काही हरकत नाही. ढोकळ्याला आपण जसा तडका देतो ना तसाच तडका द्यायचा आहे. असा तडका पूर्णपणे तयार झाला की ह्या तडक्याला थोडा वेळ आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. प्लेट थंड झाल्यावर अगोदर याची कडे मोकळी करून घ्यायची आहे. एखादा चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने याची कडं मोकळी करून घ्या. कडं मोकळी करून झाली की ह्याला आकार द्यायचा आहे. अगोदर आपल्याला फोडणी ह्याच्यावर पसरवायची नाही, अगोदर आपण ह्याला आकार देऊ. जसा तुम्हाला सोपा वाटतो आकार तसा देऊ शकता. चौकोन आकार देऊ शकता किंवा तिरकोन आकार देऊ शकता, काजू कतलीसारखा आकार देऊ शकता, शंकरपाळ्यासारखा आकार देऊ शकता. जसं सोपं वाटतं तसा आकार देऊ शकता. मंडळी, मी याला डायमंड सारखा शेप दिलेला आहे, म्हणजेच की काजू कतलीसारखा आकार दिलेला आहे. असा मस्त आकार झाला की ह्याच्यावरून आपल्याला आता तडका पसरवायचा आहे. असा हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे. ढोकळ्यापेक्षा जास्त मौसूद आणि त्याच्यापेक्षा जास्त चविष्ट व हेल्दी नाश्ता नक्की तुम्ही बनवाल एकदा ही रेसिपी बघितलं तर. फोडणी पसरून झालं की याला एका बाजूने अगोदर डिमोल्ड करायचा, मध्यभागातून करू नका. असं एका बाजूने हलक्या हाताने डिमोल्ड करायचं आहे, म्हणजे हा नाश्ता तुटणार नाही. मंडळी, या मुगाच्या बॅटरने तुम्ही विविध प्रकारचे नाश्ते बनवू शकता, म्हणजेच की इडली बनवू शकता, ढोकळा बनवू शकता, डोसा बनवू शकता, उत्तप्पम बनवू शकता किंवा तुम्हाला असा प्लेटमध्ये वाफवायचं नसेल तर लहान लहान वाट्या घेऊन त्याच्यामध्ये वाफवून सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. पण अशा पद्धतीने प्लेटमधून तुम्ही वाफवून हा नाश्ता तयार केलात तर भरपूरच चविष्ट आणि मऊ हलकाफुल होतो, तोंडात टाकताच विरघळणारा. तुम्ही ढोकळा सुद्धा विसरून जाल एकदा ह्या पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवून तरी पहा. इतका मऊ हलकाफुल झालेला आहे आणि मधून सुद्धा एकदम मस्तपैकी शिजला गेला आहे. पाहू शकता जाळी काय मस्त पडलेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हिरव्या मुगाचा हा नाश्ता नक्की कळवा मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.